मित्रांनो, संजय गांधी व श्रावणबाळ योजनाचं जे अनुदान आहे किंवा जे आपण बोलतो पगार आपल्याला येतो, डोल वेगळा आपल्या तिकडे एक शब्द वापरला जातो, त्या जे 1500 रुपये येतात मित्रांनो, तर ते आता DBT प्रणालीद्वारे येणार आहेत. DBT म्हणजे काय असणार आहे आणि हे काय करून घ्यायचंय म्हणजे तुम्हाला पैसे येतील, हे तुम्हाला आज व्हिडिओमधून सांगतोय मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं आधी आपण जाणून घेऊया, जर आपल्याकडे काय काय गोष्टी पाहिजेत, याच्यामध्ये आपण पात्र आहोत नाही आहोत, या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगत आहे. तर मित्रांनो बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना जी आहे यामध्ये पात्रता, अटी आणि शर्ती काय असतील हे तुम्हाला सांगतोय. पहिलं आहे, किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही 15 वर्षापासून महाराष्ट्रात राहताय याचं तुमच्याकडे प्रूफ असायला पाहिजे. वय आहे मित्रांनो 18 ते 65 वर्ष, यापेक्षा कमी नसायला पाहिजे. 18 ते 65 या बिटवीनमध्ये तुमचं वय असायला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर आहे कुटुंबाचे उत्पन्न. तर कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असावे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दिव्यांग लाभार्थ्यासाठी प्रतिवर्षी 50,000 रुपये तर इतर सर्व लाभार्थ्याकरता 21,000 रुपयापर्यंत असायला पाहिजे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला किती रुपये भेटतात, तर 1500 रुपये भेटतात मित्रांनो. त्यानंतर पात्रतेची अर्हता म्हणजे कोण कोण पात्र असणार आहे यामध्ये. यामध्ये आहे दिव्यांगमध्ये दिव्यांग जे असतील त्यामध्ये सर्व येतील, त्यामध्ये अस्थिव्यंग, अंध, मुकबधीर, कर्णबधीर, मतिमंद, बरोबर, यामधील स्त्री व पुरुष असतील. त्यानंतर क्षयरोग, पक्षाघात, प्रमस्तिष्क कक्षघात, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग, सिकल सेल म्हणजे वेगवेगळे आजार आहेत. त्यानंतर निराधार पुरुष, महिला, तृतीयपंथी, निराधार विधवा, घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळणाऱ्या किंवा या योजनेखालील विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळणाऱ्या महिला, बरोबर. यानंतर आहे खूप सारे वेगवेगळे आहेत. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न या योजनेखालील कुटुंबापेक्षा कमी असेल तर विधवा महिला करता आहे. वयाचा दाखला ग्रामपंचायतचा असू द्या, नगरपालिकेचा, कागदपत्र काय काय लागतील. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागेल, रहिवासी दाखला लागेल, दिव्यांगाचं प्रमाणपत्र लागेल, असमर्थतेचा रोगाचा दाखला लागेल, अनाथ असल्याचा दाखला लागेल, बरोबर. या योजनेखाली लाभ मिळण्यासाठी अर्जदाराच्या अपत्य संख्येची अट राहणार नाही. अपत्य कितीही असू द्या, तुम्हाला या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळणार आहे मित्रांनो. यानंतर बघा, अशा प्रकारे संजय गांधी निराधार अनुदान योजना जी आहे, लाभार्थी 65 वर्षाचे झाल्यानंतर त्या लाभार्थ्यांना श्रावणबाळ योजना, सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना.
यामध्ये तुम्हाला सामावून घेतलं जाणार आहे, बरोबर. त्यामध्ये बघा दोनच योजना आहेत, मी जसं सांगितलं संजय गांधी निराधार योजना जी की 18 ते 65 पर्यंत आहे आणि त्या व्यतिरिक्त आहे मित्रांनो श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, ज्यामध्ये 65 वयाच्या पुढे वय पाहिजे तुमचं, बरोबर. यानंतर बघा हे आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, यामध्ये सुद्धा 65 वर्षाच्या वर वय पाहिजे मित्रांनो. आणि शेवटचं आहे राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, ज्यामध्ये वय 40 ते 79 पर्यंत पाहिजे मित्रांनो. आणि डॉक्युमेंट्स जे आहेत ते बऱ्यापैकी सेम सेम डॉक्युमेंट्स आहेत. यामध्ये अपंगासाठी सुद्धा अनुदान आहे मित्रांनो, 1500 रुपये महिन्याला भेटतात, बरोबर. तर हे सर्व गोष्टीसाठी, हे सगळे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. एक म्हणजे काय, तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि दोन नंबरचं जे आहे त्यामध्ये तुम्हाला दोन नंबरचं मित्रांनो की तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक असणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की आत्ताच्या मागच्या 2 महिन्यामध्ये काय झालेलं आहे, बऱ्याच जे म्हातारे व्यक्ती आहेत, ज्यांचं विधवा आहेत, ज्यांना पण हा पगार चालू होता त्यांचे पगार बंद झालेले आहेत. तर त्या बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे, डॉक्युमेंट सगळे जमा करून तहसीलमध्ये जमा केलेले आहेत आपापल्या. तर तिथे तहसीलमध्ये जमा केल्यानंतर हे जे पगार आहे तो बंद झालेला, तो परत चालू झालेला आहे मित्रांनो, बरोबर. पण यासाठी त्यांनी कंपल्सरी महाडीबीटी म्हणतो, DBT जे आहे ते कंपल्सरी असणं गरजेचं आहे. यामध्ये आधारला लिंक बँक अकाउंट असेल त्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत मित्रांनो. या अगोदर मी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत, नसेल तर कसं चेक करावे किंवा जर तुम्हाला लिंक करायचं असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता Sonai Enterprises. महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्हाला ती जे आधार सीडिंग आहे, जे आधारला बँक अकाउंट लिंक करायचे ते लिंक करून दिलं जाईल मित्रांनो. या व्यतिरिक्त काही डाऊट्स असतील तर तुम्ही आपापल्या तहसीलमध्ये जाऊन व्हिजिट करू शकता. तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. तर मित्रांनो दोनच गोष्टी आहेत, आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आणि आधारला बँक अकाउंट लिंक असणं खूप जास्त गरजेचं आहे. आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. जर आधार सीडिंग करायचं असेल तर तुम्ही मोबाईल नंबर लिंक असणं कंपल्सरी आहे. आणि महाराष्ट्रात कुठेही राहताय, आधार सीडिंग करायचं असेल तर Sonai Enterprises संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.